हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींच्यानी प्रार्थना. रात्रंदिवस काम करूनही तुमचं पाकिट खालीच राहत आहे आणि पैशाच्या कमीमुळे घरात भांडणे, वादविवाद होतात. घरामध्ये पगारापेक्षा खर्चच जास्त होत आहे आणि सततच्या खर्चामुळे तुम्ही त्रासलेले आहात. तर स्वामी सांगतात, जर तुम्ही स्वतःच्या जीवावर खूप सारे पैसे कमवायचे असतील आणि लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये स्थिर करायचं असेल तर तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू ठेवा आणि लवकरच तुम्ही पैसेवाले व्हाल. या उपायामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तर म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. आज आपण पाहणार आहोत स्वामींनी सांगितलेल्या तांदळाच्या डब्यातील अचूक उपाय, जो तुमचे जीवन बदलून टाकेल. जेव्हा हिंदू धर्माविषयी बोलले जाते तेव्हा अक्षतांना विशेष महत्त्व आहे. जो तांदूळ अखंड असतो, तुटलेला नसतो, त्याला अक्षता मानलं जातं आणि हिंदू धर्माच्या प्रत्येक पूजाविधीमध्ये अक्षतांचा वापर केला जातो. शास्त्र सांगतो, अक्षता हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. यामधून सदैव सकारात्मक ऊर्जा मिळत असते. तरी याबाबत भारतीय स्वयंपाकघरात विशेष महत्त्व आहे आणि भारतात असे चुकून स्वयंपाकघर असेल जिथे तांदूळ वापरला जात नसेल. ज्या स्त्रियांच्या घरामध्ये तांदळाचा डबा आहे तर या डब्यामुळे चमत्कारिक प्रयोग करू शकतो. शास्त्रानुसार स्वयंपाकघर कधीही मोकळे नसावे. जर तुम्ही घरात तांदळाचा डबा ठेवत असाल तर तो डबा मोकळा होणार नाही याची तुम्ही नक्की काळजी घ्या. तांदूळ संपण्याआधीच तुम्हाला तांदूळ घरी घेऊन यायचे आहेत आणि डबा भरलेला असेल याची खात्री करून घ्या. असं केल्याने तुमचं घर सदैव पैशाने आणि सुखसमृद्धीने भरलेलं राहील. आणखीन एक उपाय सांगितलेला आहे. आपण दिवाळीमध्ये विशेष पूजा केली तर आपल्याला चांगले फळ मिळते व पौर्णिमा, अमावस्या या दिवशी एक वाटी तांदूळ घेऊन तो हळदीने पिवळा करायचा आहे आणि यामध्ये एक चिमूट हळद, एक सुपारी ठेवून ही वाटी माता लक्ष्मीच्या पुढे ठेवायची आहे, त्याची पूजा करायची आहे. आता 108 वेळा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हे तांदूळ आपल्या घरातील तांदळाच्या डब्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे लक्षात असू द्या की यातील सुपारी तुम्हाला काढायची नाहीये, ती तशीच तुम्हाला डब्यामध्ये टाकायची आहे आणि हा तांदळाचा डबा कधी खाली होणार नाही याची तुम्हाला नक्की काळजी घ्यायची आहे. म्हणून तांदूळ संपण्याआधीच तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत.
दररोज याच तांदळाचा वापर तुम्हाला जेवणात करायचा आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आकर्षित होईल. अजून आपण काय करू शकतो? घरात जर पैशाची कमी असेल, तुम्हाला कामामध्ये यश मिळत नसेल, तुमची तरक्की होत नसेल आणि सगळेच रस्ते बंद झाले असतील तर महादेवाचा अभिषेक तांदळाने करावा. हा उपाय करण्यासाठी तांदूळ व तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आणि पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर नंतर 108 वेळा श्री शिवाय नमोस्तुभ्यं या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. मंत्राचा जप करत तांदूळ व्हायचे आहे आणि यानंतर राहिलेले तांदूळ एखाद्या गरीबाला दान करावे. हा उपाय जर श्रावण महिन्यात केलात तर अतिउत्तम, पण नंतर तुम्ही कधीही केलात, येणारे 5 सोमवार तुम्ही हे सलग केलात तर याचे तुम्हाला विशेष फळ प्राप्त होईल. फक्त लक्षात ठेवा की तुम्हाला लगातार 5 सोमवार करायचे आहेत. या उपायामुळे सदैव धनधान्य येईल, कशाचीच कमी पडणार नाही. भगवान शंकरांना तांदूळ प्रिय आहेत. जेव्हा शिवलिंगावर तांदूळ अर्पण केले जातात तेव्हा माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन आपली कृपा आशीर्वाद ठेवत असते. जर तुम्ही नोकरी करताय, भरपूर पैसा कमवून सुद्धा तुम्हाला मनासारखा पगार मिळत नसेल तर तांदळाची खीर बनवून कावळ्यांना खायला घालायची आहे. लक्षात ठेवा, हा उपाय मंगळवार, शुक्रवार व शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या अडचणी दूर होतील. आणि जर तुमच्या पत्रिकेमध्ये मंगळदोष किंवा पितृदोष असेल तर तुम्ही अजून एक विशेष उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी अमावस्या दिवशी गोड भात किंवा खीर बनवायची आहे आणि चपातीवर ठेवून ती कावळ्याला खायला घालायची आहे. कावळे हे आपल्या पूर्वजांचे रूप मानले गेले आहे. जर कावळे हे खात असतील तर तुमचे पित्र तृप्त होत असतात. हा उपाय केल्याने तुमच्या प्रगतीत येणारी बाधा नाहीशी होणार आहे. जर तुम्हाला लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहावी असं वाटत असेल तर पौर्णिमेच्या दिवशी 21 अखंड तांदूळ घेऊन त्यांना हळदीने पिवळे करायचे आहेत. त्यानंतर लाल कपड्यामध्ये तांदूळ तसेच पर्समध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत आणि आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा हे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. असं केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, घरामध्ये धन येण्यास सुरुवात होते. तर हे होते तांदळाचे अतिशय प्रभावी उपाय. तर हे करून तुम्ही तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती करू शकता. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घरामध्ये स्थिर ठेवू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.